मित्रांनो, आज जगामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व कोणत्या गोष्टीला असेल ना, तर ती गोष्ट पैसा आहे. पैसा आला की जगातल्या कितीतरी गोष्टी सोप्या होतात. मी असं म्हणत नाही की पैसा आला की जीवन आनंदमय होते, पण पैसा आला की कितीतरी गोष्टी सोप्या होतात. पण आपण जर आजूबाजूला बघितलं ना, तर आपल्याला असं दिसतं की बहुतांश लोक पैशाशी झगडतायत. पैशाशी एक प्रकारचा संघर्ष आहे. They are not very comfortable with money. आणि आम्ही गेले अकरा वर्ष याच एका गोष्टीवरती एक अतिशय महत्त्वाची कार्यशाळा घेतोय, ज्या कार्यशाळेचं नाव आहे मनी उपासना. आता मनी उपासना ही गोष्ट एनर्जी डायनॅमिक्स वरती आधारलेली आहे. आता एनर्जी डायनॅमिक्स म्हणजे काय? तर एनर्जी डायनॅमिक्स म्हणजे आपली आणि आपल्याला जी गोष्ट अपेक्षित आहे त्या गोष्टीची फ्रिक्वेन्सी मॅच करणं, इतकंच. म्हणजे थोडक्यात आपण एनर्जी डायनॅमिक्स म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊया. आमच्या रिसर्चमध्ये आम्हाला असं लक्षात आलं की सर्वसाधारण माणसाची आणि त्याला जे अपेक्षित आहे त्या पैशाशी पैशाची किंवा इवन त्या यशाची फ्रिक्वेन्सी एक नसते. There is a difference in the frequency. आणि हा डिफरन्स असल्यामुळे ह्या दोन फ्रिक्वेन्सीज मॅचच होत नाहीत. आणि गेले अकरा वर्ष आम्ही जी कार्यशाळा घेतो ना, त्या कार्यशाळेमध्ये आम्ही हेच शिकवतो की या पैशाची आणि आपली फ्रिक्वेन्सी मॅच करूया. अवघड आहे, कारण अनादी काळापासून ती बिघडलेली आहे. ती काय आत्ता आपल्या हयातीत बिघडलेली नाही आहे. From generations together we are living in lack, not in abundance. तर मला असं वाटलं की हे मुळात हा सिद्धांत फार थोड्या लोकांना कळतो. ज्या लोकांना कळतो, जे मनी उपासना करतात त्यांना तर त्याचा अनुभव येतोच. पण मला आज असं वाटलं की जे लोक मनी उपासना करू शकत नाहीत फॉर what ever reason, त्यांना एक एक असा दृष्टांत देण्याचा प्रयत्न करायचा की ज्याच्यातून आम्ही काय म्हणतोय हे जर त्यांना अनुभवता आलं तर मग हात कंगन को ऐना क्यों? काही गरजच नाही. तुमचं तुम्हाला कळेल. मी आज तुम्हाला एक छोटीशी ट्रिक सांगणार आहे, एक छोटंसं टेक्निक सांगणार आहे. करून बघा, करून बघा, म्हणजे तुमचं तुम्हाला कळेल की पैशाच्या बाबतीत तुमच्या जीवनामध्ये काही हालचाली घडतायत काय. काय करायचं मित्रांनो, लक्षात घ्या की आपला हा जो प्रॉब्लेम आहे ना, आपला आणि पैशाचा, पैशाची फ्रिक्वेन्सी मॅच न होण्याचा आपला जो प्रॉब्लेम आहे ना, हा कॉन्शियस लेवलला नाही आहे, हा सबकॉन्शियस लेवलला आहे. मग पहिली स्टेप काय करायची, तर दिवसातून जितक्या वेळा आपल्याला शक्य आहे <clears throat> त्यावेळेस त्या अंतर्मनाला संस्कारित करण्याचा प्रयत्न करायचा, प्रोग्रॅम करण्याचा प्रयत्न करायचा की मी पैशाला, पैशाची उपलब्धी अनुभवण्यास पात्र आहे, मी पैसा उपभोगण्यास पात्र आहे. I deserve money, I deserve. आपला प्रॉब्लेम काय बघा, आपला प्रॉब्लेम काय, तुम्ही जर तुम्हाला मी जर हा प्रश्न विचारला की तुम्ही पैसा मनामध्ये आणा आणि बघा की तुम्हाला पैशाबद्दल काय वाटतं. काही लोकांना पैशाविषयी चिंता वाटते, म्हणजे बहु-, बहुतांश लोकांना पैशाविषयी चिंता वाटते. काही लोकांना काहीच रिॲक्शनच येत नाही. काही लोकांना दडपण येतं पैसा म्हटलं की. काही लोकांना हाव निर्माण, हाव सुटते, पैसा यायला पाहिजे त्याची. फार थोडे लोक पैसा म्हटलं की सुखावतात, फार थोडे लोक पैसा म्हटलं की सुखावतात. सो तुमचं तुम्ही बघा, पैसा म्हटलं की तुम्हाला असं वाटतंय काय की मी पैसा, मुबलक पैसा उपभोगण्यास पात्र आहे? Do you feel that you deserve money? तुम्ही जर ऑनेस्टली बघण्याचा प्रयत्न केलात ना, तर तुमचं तुम्हाला लक्षात येईल की एका डीप लेवलला आतूनच तुमच्या असा रिस्पॉन्स येईल की I don't deserve to be rich. जर हे तुम्हाला कळलं तर we have to change this program. आणि म्हणून मी म्हटलं तसं, दिवसातून ज्यावेळेस तुम्हाला शक्य आहे फक्त एक जप करत जायचा की I deserve मनी, मी पात्र आहे, मी पैसा उपभोगण्यास पात्र आहे, I deserve मनी म्हणत म्हणत जायचं. कधी कधी म्हणजे ज्या वेळेस तुम्हाला आठवेल, ज्यावेळेस सुचेल त्यावेळेस just say it in your mind, I deserve money. Make it your self talk.
Step one. ह्याच्यापेक्षा प्रभावी स्टेप जी आहे ना, थोडीशी अवघड आहे करायला, पण फार प्रभावी आहे. म्हणजे मला वाटतं पन्नासच्या दशकामध्ये एमिल कुए नावाच्या माणसाने ही विकसित केली. याला ऑटो सजेशन म्हणतात. आपलं अंतर्मन संस्कारित करायला फार उपयोगी पडते. काय करायचं? रात्री झोपायला गेलात, सगळं आवरलं, पांघरून घेतलं, डोळे झाकले, हे वाक्य, हे एक वाक्य दहा वेळा म्हणायचं मनातल्या मनात की मी पैसे उपभोगण्यास पात्र आहे. मी पैसे उपभोगण्यास पात्र आहे. मी पैसे उपभोगण्यास पात्र आहे. मे बी तीन चार वेळा म्हटल्यानंतर तुमचं मन भरकटेल आणि तुम्हाला विसरून जाल तुम्ही तुम्ही काय करताय, पण do it for ten times. एकवीस दिवसानंतर हे संस्कारित व्हायला लागेल. अर्थात याचा अर्थ असा नाही की एकवीस दिवसानंतर हे थांबवायचं आहे, करत राहायचं आहे. काय होईल, कालांतराने तुम्हाला एका सबकॉन्शियस लेवलला ही जाणीव होईल की तुम्ही पैसे उपभोगण्यास पात्र आहात. हे कन्व्हिक्शन जर तुमच्या सबकॉन्शियस लेवलला इन्स्टॉल झालं, डाउनलोड झालं, तर मग तुम्हाला त्याचा अनुभव यायला लागेल. तुम्हाला जाणवायला लागेल की कुठून तरी आउट ऑफ the blue एक नवीन अपॉर्च्युनिटी कोणतरी कोणतरी घेऊन येईल पैशासाठी. तुम्ही जिथं काम करता तिथं तुम्हाला ॲप्रिशिएट केलं जाईल, कदाचित तुम्हाला पगारवाढ मिळेल, कदाचित आणखीन कोणतरी एक मित्र भेटेल, तुम्हाला एक प्रपोजल देईल, काहीतरी करावंसं वाटेल. कुठून ना कुठून तरी काहीतरी पैशाच्या वाटा तुमच्यापर्यंत यायला लागतील. का? कारण तुम्ही पैशाच्या रेझोनंट फ्रिक्वेन्सीवरती असाल. आता आपण पैशाच्या रेझोनंट फ्रिक्वेन्सीवरती नाही आहे, आपण डेझोनंट फ्रिक्वेन्सीवर आहे. मनी उपासनामध्ये आम्ही वेग हे जे एक तंत्र आहे, असे वेगवेगळे एनर्जी डायनॅमिक्सची तंत्र शिकवतो, ज्यांनी आपण पैशाच्या फ्रिक्वेन्सीला ट्यून होता येऊ शकेल. गेल्या अकरा वर्षामध्ये अनेक लोकांनी हे अनुभवलेलं आहे, वेगवेगळे अनुभव त्यांना आलेले आहेत, अगदी चमत्कारिक अनुभव आलेले आहेत. तुम्ही करून बघा, कदाचित कदाचित things might change for you. Okay, all the best.